नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मराठा समाजाचा इम्पेरियल डाटा जमा करण्याबाबत. आज आपल्या पुढं मराठा जो आरक्षण आहे त्याच्यावर जे रणकंदन माजलेलं आहे आणि त्या अनुषंगानं सुरुवातीचा एक टप्पा म्हणून आपण पाहिलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र काही प्रमाणात त्या ठिकाणी वाटप झाले. कुणबीचं आरक्षण काही प्रमाणात मार्गी त्या ठिकाणी लागलेलं आहे. मात्र त्यानंतर ज्याच्याकडं कुणबी प्रमाणपत्र नाही आहे त्याचं नेमकं काय, तर याच्याकरता एक समाजाचा रोष, आक्रोश त्या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि त्यामुळं पुन्हा एकदा मराठा समाजाला मराठा म्हणून आरक्षण कसं मिळवता येईल या दृष्टीने सरकारचे प्रयत्न सुरू झाले आणि त्या अनुषंगानं 13 नोव्हेंबर 2023ला एक जे पत्र काढून मागास वर्ग आयोगाकडे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्याकरता एक सर्वेक्षण करण्यात येणार आहे आणि त्या सर्वेक्षणातून जी माहिती गोळ जमा करण्यात येणार आहे त्याला आपण इम्पेरियल डाटा म्हणतो. तर इम्पेरियल डाटा याची खरं तर व्याख्या आपण जर करायची झाली तर नेमकं काय शब्द आहे हा आणि त्याच्यातून काय काढलं जातं, तर त्या अनुषंगानं त्याची व्याख्या करता येईल आपल्याला. विशिष्ट समाजाची विशिष्ट उद्देशाने जमा केलेली अनुभवसिद्ध माहिती म्हणजेच इम्पेरियल डेटा. तर हा जो इम्पेरियल डेटा आहे हा इम्पेरियल डाटा आता जमा करण्याचं काम आता सुरुवात झालं आणि याचं टाइम बॉन्ड जे असेल किंवा याची मुदत फक्त 15 दिवसाची देण्यात आली आहे. म्हणजे साधारणतः 8 दिवसामध्ये सर्व शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी जी काही यंत्रणा त्या ठिकाणी लागणार आहे, म्हणजे 150 ते 200 कुटुंबासाठी आपण जर धरलं तर 1 लाख कर्मचारी त्या ठिकाणी याच्याकरता नियुक्त करावं लागतील असं याच्यामध्ये सांगण्यात आलं आहे. तो प्रशासनाचा भाग आहे, आपल्याला त्याच्याशी महत्त्वाचं नाही आहे. तर Gokhale institute of economics Pune यांच्या वतीने हे सर्वेक्षण तिथं करण्यात येणार आहे. हार्ड कॉपी आणि प्लस सॉफ्ट कॉपी ज्याला आपण म्हणता येईल, म्हणजे एखादा ॲप पण आहे आणि त्याचबरोबर आपला जो काही प्रोफार्मा असेल तो लिखित स्वरूपात सुद्धा भरला जाईल. म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण मुद्दा पाहिला तर या महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये आणि 27 महानगरपालिकामध्ये याचं सर्वेक्षण या ठिकाणी होणार आहे. तर हे सर्वेक्षण होत असताना आपण प्रथमतः आपल्याला विनंती करण्यात येते की याच्यावर आज जी कलेक्टर साहेब ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा प्रकारचं मिटिंगा चालू आहेत, प्रत्येक जिल्हाधिकारी मिटिंग घेत आहेत आणि मराठा समाजाचा जी काही मागण्या असतील किंवा मराठा जे काही संघटना असतील किंवा तज्ज्ञ मंडळी असेल यांचं ऐकून घेतात. तर त्यावेळेला एक सूर आला होता की हा पुन्हा एकदा सर्वेक्षण गायकवाड आयोगानं झालं होतं आणि पुन्हा एकदा हे भानगडी काय सरकार का म्हणजे चालढकल करतंय का, आम्हाला पुन्हा एक जो आरक्षण पाहिजे तर ते आरक्षण हे कुणबीमधूनच पाहिजे, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तिथं समोर येताना आपल्याला दिसत आहेत. तर हा मुद्दा घेत असताना फक्त आपण सरकारी किंवा कुठलीही बाजू घेण्यापेक्षा आपण याच्यामध्ये नेमकं काय आहे आणि गायकवाड आयोगामध्ये चुकलं काय आणि याच्यात अपेक्षित काय या मुद्द्या या ठिकाणी आपल्याला मुद्दे घ्यायचे आहेत. म्हणून मी मीटिंगमध्ये असेल जिल्हाधिकाऱ्यांच्या समोरही किंवा बाहेर जे काही पदाधिकारी असेल यांच्याशी बोलत असताना सांगितलं की आपलं आंदोलन चालू ठेवा, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. आपलं आंदोलन चालू ठेवलं पाहिजे. मागणी प्रत्येकाची वेगळी असते. कुणबीमध्ये मिळवायचं आहे का, ठीक आहे, मिळवायचं असेल तर तशा प्रकारे मिळवा किंवा मागणी करा. मात्र जर मिळालंच नाही तर आपल्याकडे हा पर्याय शिल्लक असावा. जे कुणबी नाहीत त्याच्याकरता हा मराठ्यांचा जो पर्याय असेल आरक्षणाचा, हा पर्याय आपल्याकडे शिल्लक राहावा. म्हणून ही माहिती जाणीवपूर्वक आपण व्यवस्थित भरणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की आपण पाहिलेलं आहे की याच्या अगोदर जो गायकवाड समितीचा अहवाल किंवा गायकवाड समितीचं जे काही एक आयोग नेमला होता, महाराष्ट्र राज्य मागास वर्ग आयोग, तर याच्यामध्ये जे मुद्दे मांडले होते त्यातले फक्त दोनच मुद्दे आपल्यासमोर आणतोय की त्याच्यामुळं कदाचित हे जे काय असेल आपलं सुप्रीम कोर्टातलं जे काही दिलेलं जे रिझर्वेशन असेल तर हे नाकारलेलं आहे. याच्यामध्ये मुद्दा बघा काय, ती दोन मुद्दे आपल्या लक्षात येतील. हा फॉर्म भरत असताना याची काळजी घ्या. तर त्याच्यामध्ये सुरुवातीला सांगितलेला आहे एक मुद्दा आहे की नागरी सेवांच्या म्हणजे जे काही जनरल नोकरी असतात त्याच्यामध्ये अ, ब, क, ड वर्गामध्ये मराठा समाजाचं प्रतिनिधित्व समाधानकारक आहे. ही कोणत्याही समाजासाठी अभिमानास्पद बाब आहे. राज्य सरकारने दिलेले आरक्षण संविधानिक तरतुदीवर आधारित होतं की गायकवाड समितीच्या अहवालावर. म्हणजेच याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याकडं जे सर्वेक्षण झालं त्याच्यामध्ये अ, ब, क, ड जी काही वर्ग असतात, वर्ग 1, वर्ग 2 वगैरे, तर त्याच्यामध्ये भरपूर आहे असं त्याच्या अहवालामध्ये इथं नमूद केलेलं आहे. दुसरं आहे, खुल्या प्रवर्गातील नोकऱ्यामधील 48% समाजाच्या प्रतिनिधीपैकी, म्हणजे एकूण 48 पैकी 33.23% हे मराठा समाज आहे. म्हणजे एकूण असणाऱ्या खुल्या प्रवर्गासाठी नोकऱ्यासाठी 48 जे आहे अट, तर त्याच्यामध्ये 33.23% म्हणजे मराठा एकटा आहे. गायकवाड आयोगाने तो जो सर्वे असेल त्याच्यामध्ये 11.86 दाखवले, हे चुकीचे आहे, हा निष्कर्ष तिथून काढण्यात आला. दुसरा विषय असा आहे, खुल्या प्रवर्गापैकी IASचे प्रमाण जे असेल ते 15.52% आहे, IPSचं प्रमाण जे असेल ते 27.85% आणि IFSचं जे प्रमाण असेल ते 17.97%. म्हणजे मराठा समाजाचं जे प्रतिनिधित्व आहे तर ते प्रतिनिधित्व जी प्रशासकीय सेवा आहे याच्यामध्ये सुद्धा पुरेसं आहे, अशा प्रकारचा निष्कर्ष म्हणजे त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टानं काढला. आणि साहजिकच आहे की त्यामुळं हे जे आरक्षण असेल हे आरक्षण तिथं नाकारलं गेलं किंवा फेटाळलं गेलं.
आता सुरुवातीलाच एक मुद्दा मी तुम्हाला सांगितला की कुणबी ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे ते ठीकच आहे, मात्र आता आपल्या घरोघरी प्रत्येक मराठा समाजाची महाराष्ट्रातल्या इथं आता सर्वे होणार आहे किंवा ज्याला आपण सर्वेक्षण होणार आहे ज्याला आपण म्हणतो. मग ते सर्वेक्षण होत असताना <clears throat> आपल्या पुढं गायकवाड आयोगाने हे फरक काय, याच्यामध्ये गायकवाड आयोगामध्ये त्या कालखंडामध्ये प्रत्येक घरोघरी सर्वेक्षण झालेलं नव्हतं, ते सॅम्पल होतं, म्हणजे ठराविक वर्गाला जाऊन विचारलं आणि त्याच्यानुसार मत मांडलं गेलं. मात्र आता प्रत्यक्षपणे घरोघरी याचा सर्वे इथं होणार आहे. आपल्या ज्या मुलाखती असतील त्या मुलाखती इथं होणार आहेत आणि या मुलाखतीचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर त्याच्याकरता सरकारनं फक्त 15 दिवसाचा अवधी तिथं दिलेला आहे आणि याच्याकरता जवळपास 39 पानाचा हा ड्राफ्ट आहे. 39 पानं त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. तर त्या 39 पानामध्ये 154 प्रश्न आपल्याला विचारले जातील. साधारणतः 154 प्रश्न आहेत. तर 154 प्रश्नामध्ये मला जे वाटतंय ती मी इथं काही मुद्दे इथं काढलेले आहेत, तर ते मुद्दे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचे आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण जर पाहिलं, आत्ता सांगितलंय की अ, ब, क, ड वर्गामध्ये मराठ्यांचं प्रतिनिधित्व भरपूर आहे, IS मध्ये प्रतिनिधित्व भरपूर आहे. तर हे प्रतिनिधित्व पाहत असताना आपण करायचं काय, तर ते चुका झालेत तर आपल्या इथं चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर त्या चुका टाळत असताना आपण 2-3 मुद्दे जे काही इथं काढलेले आहेत मी घेतोय, कारण का सर्वेक्षणामध्ये हे मुद्दे येणं माझ्या दृष्टीने महत्त्वाचं वाटतंय. त्याच्यामध्ये एक मुद्दा घेतला होता प्रश्न, याच्यातला 23 क्रमांकाचा प्रश्न आपल्याला विचारला जाईल, तुमच्या जातीचा पारंपरिक व्यवसाय कुठला? साहजिकच आहे, शेती हा व्यवसाय आहे. कुटुंबाचा सध्याचा व्यवसाय काय? अहो 2 एकर जमीन जर तुम्ही करत असाल तर त्याला शेती म्हणूच नका, तुम्ही सरळ मजूर म्हणा, कारण आपल्याला शेतीमध्ये राबण्यापेक्षा मजुराला जास्त पगार मिळतोय. आणि इथं जर तुम्ही लिहिला असेल की माझी शेती आहे, झालं तुम्ही आणखी उच्च वर्गात त्या ठिकाणी जाल. हा एक तिथं महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे 23 आणि 24 मजुरी, 24 क्रमांकाला सरळ मजुरी म्हणून त्या ठिकाणी आपण करू शकतो. दुसऱ्याच्यात राबला काय, स्वतःच्या 2 एकरात राबला काय, फरक काय पडतो? त्यामुळं नाहीतरी आपला सर्वसामान्य जो काही शेतकरी असेल ज्याच्याकडे 2-4 एकर जमीन आहे तो बाजूला मजुरीने जातोय, मात्र याच्यामध्ये ते लिहा. मराठ्यांना बऱ्याच वेळेला वाढवून चढवून सांगायची सवय असते, तर ते पूर्ण बाजूला काढा, आपल्याला जसा आहे तशा प्रकारे त्या ठिकाणी द्या. उलट आपण जर तशा प्रकारे केलं तर आपल्याला त्याचा फायदाच या ठिकाणी होणार आहे. इथं व्यवसाय बदलाच आपला बदलला असल्यास त्याची बदलाची कारणं लिहा. साहजिकच आहे, शेतीला प्रचंड प्रमाणात माती झालेली आहे शेतीची, जे अतिशय कितीही एकराची, माझ्याकडे 30-40 एकर जमीन आहे, दरवर्षी बघतो की तोटाने तोटात असतो, मग सर्वसामान्य माणूस जगत कसा असेल? त्यामुळं इथं बदलाची कारणं, तर त्याच्यामध्ये आसमानी आणि सुलतानी संकट सरळ हा शब्दसुद्धा कमी पडेल असं मला वाटतंय, कारण बाजारामध्ये भाव नाही, लाईटचं जे काय आपण बघतो किंवा वाढलेली मजुरी असेल, त्यामुळं शेती फक्त आपल्याला दिसायला दिसते, मात्र त्याच्यामध्ये उत्पन्न मिळत नाही आहे. तर सर्वच घटक त्या ठिकाणी कारणीभूत आहेत. तर हा जो व्यवसाय असेल, हा शेती हा व्यवसाय नेहमी तोट्यात जाणार आहे, असा 25 नंबरला त्या ठिकाणी लिहा की शेती व्यवसाय हा वारंवार त्या ठिकाणी तोटा सहन करायला लावणारा व्यवसाय, असं तिथं आपण लिहू शकता. त्याच्यानंतर त्याच्यातला 26 नंबर आहे सरकारी सेवेतील प्रतिनिधित्व. तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सध्या नोकरीत आहे का? हाच मग आत्ता मगाशी सांगितलेलं की 25% IAS आहेत आणि 27% कुठं IPS आहेत, जी आकडेवारी काय असेल ती. तर हा मुद्दा इथं घेत आहे की भावाचा आपला काय संबंध आहे? भाऊ तुमच्या कुटुंबातला भाऊ स्वतंत्र त्या ठिकाणी राहतोय, तो भाऊ काय दर महिन्याला तुम्हाला पुरवतो का पैसे? नाही पुरवत. त्यामुळं नाही म्हणून सरळ लिहायला काय हरकत आपल्याला, कारण विभक्त कुटुंब पद्धती आहे. ज्याचं त्याचं रेशन कार्ड वेगळं आहे ना, माझ्या कुटुंबात जर मला त्याचा प्रत्यक्षपणे फायदा होत असेल तरच त्याचा फायदा या ठिकाणी किंवा लिहिणं महत्त्वाचं आहे ना. अन्यथा भाऊ माझा कुठं मुंबईला कलेक्टर आहे आणि मी इथं मजुरी करतोय गावामध्ये, तर तुम्ही कलेक्टर म्हणून लिहायचं काय कारण आहे? आणि हाच मुद्दा जर येत असेल, स्वतः असेल तरच लिहा, अन्यथा त्याचा आपल्याला काही उपयोग नाही आहे, तो लिहिण्यामध्ये अर्थ नाही. नाहीतर अजून पुन्हा एकदा आपल्याला तेच होणार आहे की माझा भाऊ कलेक्टर आहे, बस माझा भाऊ या ठिकाणी हे आहे, तर ते लिहिलात तर पुन्हा एकदा आपलं मागासलेपण त्या ठिकाणी सिद्ध होणार नाही, किंबहुना त्याचा मला जर उपयोग त्या ठिकाणी होणार नाही, आपण तसंच राहू. त्यामुळे प्रत्यक्षात फायदा होत असेल तरच लिहा, अन्यथा लिहिण्यामध्ये अर्थ नाही. त्यानंतरचा मुद्दा आहे एक 34 क्रमांकाचा मुद्दा आहे, तुमच्यापैकी म्हणजे तुमच्या कुटुंबातील कोणी आमदार वगैरे पदावर आहात का? आपल्याला आता सांगण्याची आवश्यकता नाही की गावामध्ये राखीव सह्या करतोय म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला प्रतिनिधित्व दिलं जातं, तर त्या लिहिण्यालाही अर्थ नाही. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात का, काय तुमच्याकडे अधिकार राहतो, तर तेही तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला जर अधिकार असतील तरच लिहा, अन्यथा लिहिण्यामध्ये अर्थ नाही आहे. 35 नंबरला आहे उत्पन्नाचे स्रोत, म्हणजे तुम्हाला उत्पन्न कसं मिळतंय, मग तुमच्या घरचे उत्पन्न कशा प्रकारचं आहे. तर शेतीमध्ये जर कमी तुम्हाला जर काय त्या ठिकाणी मोबदला मिळत असेल किंवा आपल्या शेतामध्ये जर तुम्ही कष्ट करत असाल, स्वतः नवरा बायको त्या ठिकाणी राबते, तर तिथं मजुरी म्हणून सरळ लिहा, त्याचा शेतीचा उपयोग नाही आहे, कारण शेती लिहून तुम्हाला काहीच मिळत नाही इथं, तर तो सुद्धा मुद्दा इथं महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुमचे घराचं क्षेत्रफळ जे आहे तेच लिहा, गोट्यात राहता तर गोट्यातच लिहा. काय करता, एक खोलीत तुम्ही राहताय 100-200 स्क्वेअर फीट आहे तर तसंच त्या ठिकाणी वर्णन करा, वाढवू नका. तुमच्या घरामध्ये किती रूम आहेत, त्या कुठं रूम आहेत खेडेगावला, ज्याच्याकडे रूमच नाही, त्या छोटंसं घर असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही राहताय, त्यामुळं जे काय असेल एक रूम दोन रूम एवढंच त्या ठिकाणी लिहा, अन्यथा वाढवून चढवून लिहिण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर आहे 41-42चा जो प्रश्न आहे, तर 41मध्ये स्वच्छताची सुविधा, शौचालयाची सुविधा आहे का? नाही म्हणूनच लिहा, कारण नाही म्हणून का लिहा, तुमच्याकडं पाणीच मिळत नाही खेडेगावला, काही घरकुलामध्ये किंवा काही संडास तिथं गव्हर्नमेंटच्या वतीनं मिळालेले आहेत, नाही याच्यातला भाग नाही आहे, परंतु त्याचा वापर किती होतोय? कारण पाणी आपल्याकडे आहे का? नाही आहे. लाईटच नाही आहे, त्यानंतर पाणीच नाही आहे. आणि सरासरी आपण बघतो की या असणाऱ्या अडचणीमुळं जर लोक त्या शौचालयाचा वापर करत नसतील तर नाही म्हणून लिहायला तिथं हरकत नाही आहे. त्याच्या अडचणी आपल्याला माहीत आहेत प्रत्येकाच्या वेगळ्या काय, तर तशाच प्रकारे तो सुद्धा प्रश्न तसाच लिहायला हरकत नाही. मग तुम्ही शौचास कुठं जाता, जे आहे ते प्रमाणे ते तर लिहून टाका. त्यानंतर आहे 45वा प्रश्न, आंघोळीसाठी तुम्ही कुठं जाता? आता आपल्याला माहीत आहे की पाणी येत नाही आहे. आपल्याला जर लाईटचा विषय घेतला तर 8 तास लाईट आहे, कधी रात्री 2ला लाईट येते, 3ला येते, त्याच्यानुसार पाणी सुटतं. मग आंघोळीला आपण शेतात जातो, वड्यावर जातो, जे काय असेल तर ते मुद्दासुद्धा त्याचं खरा खरा लिहा, तिथं खोटं लिहू नका. तुमच्या घरात स्वयंपाकघराची खोली आहे का, काय विचारला प्रश्न शेतकऱ्यांना आणि मजुरांना. स्वयंपाकाची जिथं राहण्याची भ्रांत आहे तिथं स्वयंपाकाची खोली कुठून आणायची, ते शक्यच नाही आहे. तसंच त्या ठिकाणी लिहू शकता. शेतीला पुन्हा 53वा प्रश्न आहे बघा, ए आणि ब, शेतीला पाणी देण्यासाठी वीज किती तास उपलब्ध आहे? किती तास म्हणण्यापेक्षा कधी उपलब्ध आहे हा प्रश्न इथं घालणं सरकारनं गरजेचं होतं. रात्री 2 वाजता लाईट येत असेल तर त्या लाईटला करायचं आहे काय? कारण का रात्रीची लाईट त्याला म्हणजे जर रात्रीची लाईट येत असेल तर त्या शेताला पाणी देऊन सकाळी कोण उठणार त्याचं जे काय असणार जनावर सोडायला. सरकारी नोकरीमध्ये आपण जर पाहिलं असेल तर रात्रपाळी असेल की दिवससुद्धा सुट्टी असते, शेतकऱ्याला कुठं सुट्टी आहे? आणि त्यामुळे सुद्धा शेतकऱ्याच्या आरोग्यावर परिणाम त्या ठिकाणी झालेला आहे. त्याला वेगवेगळ्या प्रकारचं ज्याला आपण अपेंडिक्स असेल, बद्धकोष्ठता असेल, पोटाचे आजार त्या ठिकाणी व्हायला लागले आहेत, मानसिक चिडचिड सुरुवात झाली आहे, कारण त्याला झोप नाही आहे. त्यामुळं हा सुद्धा प्रश्न लागू नाही म्हणून सरळ लिहा. कारण आपल्याला लाईट जर मिळत नसेल तर त्याचा अर्थ काय, व्यवस्थितपणे लाईट मिळत नाही, किती तास मिळते, यावर कधी मिळते हे लिहायला पाहिजे होती इथं. तर तो सुद्धा प्रश्न महत्त्वाचा आहे की त्याच्यामध्ये ब मध्ये सांगितलेलं आहे कोणत्या वेळेला लाईट मिळते, तर सर्वांनी सायंकाळ लिहून टाका, कारण दिवसा लाईट किती राहते आपल्याला, आज आता वेगळे आहे, उद्या वेगळे आहे, अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी घातलेले आहेत. त्यामुळं हा लाईटचा प्रश्नसुद्धा मराठा आंदोलनाला एक महत्त्वाचा ठरलेला आहे, कारण का त्याची मानसिकता बिघडून गेली, त्याला झोपच नाही आहे. 8-8 दिवस जर एखाद्या माणसाला झोप नसेल, रात्री लाईट आहे, तर त्याची मानसिकता कशी राहील? आणि म्हणून ज्यावेळेला जरांगे पाटलांनी आंदोलन केल्यानंतर अनेक प्रश्न उफाळून आले आणि म्हणून तो आता एकदम पेटून उठलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आहे 62मध्ये सुद्धा तशाच आहे की जर तुमच्यामध्ये सध्याच्या कर्जाचे कारण काय, साहजिकच आहे की तिथं लिहिलेलं आहे लग्न म्हणू नका तुम्ही. लग्नासाठी मराठा समाज भरपूर खर्च म्हणजे भरपूर म्हणण्यापेक्षा आपापल्या परीनं करण्याचा प्रयत्न करतो आणि तिथंच इथं बऱ्याच जणांचा घात होतोय. तर कर्ज हे आपण शेतीसाठी काढलेलं असतं किंवा व्यवसायासाठी काढलेलं असतं, त्यातला थोडा पैसा दुसरीकडे वापरला असेल कदाचित, मात्र इथं लिहू नका शेतीसाठीच, लग्नासाठी कुठलीही बँक कर्ज देत नाही आणि म्हणून शेतीसाठीच त्या ठिकाणी शब्द असेल तो शेतीसाठीच लिहा, लग्नासाठी म्हणून लिहू नका. हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्यानंतर जो 88वा प्रश्न त्याच्यामध्ये घालण्यात आलेला आहे तर त्या प्रश्नामध्ये तुमच्या घरात कोणी शेतमजुरी करते का? हो, सर्वांनीच लिहून टाका हो, कारण आपल्या शेतात राबतो तर शेतमजुरीच आपण करतोय. तर अशा रीतीने एकंदर हे जे प्रश्न तुम्हाला विचारले असतील तर ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवा. आणि ते प्रश्न लिहित असताना महत्त्वाचं सुरुवातीला सांगितलं की इम्पेरियल डाटा जमा करत असताना बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहेत की हे इम्पेरियल डाटा कशाकरता पहिला गेला होता, असं न म्हणता इम्पेरियल डाटा आपलं असणारं आंदोलन ते चालूच ठेवा, मात्र इम्पेरियल डाटा पटकन चांगल्या प्रकारे भरून टाका, जसं आहे तसं भरून टाका. कारण समजा आपण कुणबीमध्ये हुकलो तर आपल्याला मराठ्याचं कदाचित पुढच्या बाजूला जर मागासवर्ग सिद्ध करण्यामध्ये सरकार जर यशस्वी ठरलं तर आपल्याला तो फायदा होईल. मराठ्यांचं म्हणून सुद्धा किंवा मराठा म्हणून सुद्धा आपल्याला जे काय मिळणार आहे रिझर्वेशन आरक्षण तर ते सुद्धा मिळू शकतं. त्यामुळं काळजीपूर्वक डेटा त्या ठिकाणी भरा आणि जसा आहे तसा भरा, जेणेकरून मागासले पण, कारण मराठा समाज आता खूप मागासलं त्या ठिकाणी झालेलं आहे, तर तसंच लिहा. वेगवेगळ्या भागामध्ये ते काम करत असताना सुद्धा असं नाही की बराबरी झाली आहे. आता एखाद्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याचा जर शिपाई बघितला तर देशमुख आहे, तर तसंच लिहा, त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे आता बरोबरी आलेली आहे, ती बरोबरी या ठिकाणी तशीच लिहा, अन्यथा आपल्याला जो काय असेल एक चांगला वेळ इथं आलेला आहे. इलेक्शन जवळ आलेलं आहे, मराठा समाज एकत्र झालेला आहे, त्यांचा रेटाही वाढलेला आहे आणि त्यामुळं हेही पदरात पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. आपला मागण्या तशाच ठेवा, मात्र इम्पेरियल डेटा लवकरात लवकर आणि व्यवस्थितपणे भरून द्या, तर आपला जो काही पुढचं जे काही भविष्य असेल हे चांगलं जाईल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, शेअर जरूर करा, कारण का हे प्रत्येकापर्यंत पोहोचणं तिथं गरजेचं आहे. नमस्कार.